गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
या उपक्रमाअंतर्गत दत्त पेट्रोल पंप वीरगाव जो आहे, या पंपाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षी दोनही कार्यशाळांना, आकाशकंदील असो किंवा गणपती असो, या दोनही कार्यशाळांना सर्व सहभागी विद्यार्थ्यांना बक्षिस ही वावरे साहेब देत असतात.
नूतन विद्या मंदिर देवळाली कॅम्प आणि वासुदेव अथनी इंग्लिश मीडियम स्कूल देवळाली कॅम्प या दोन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसमवेत आजची जी कार्यशाळा, गणेश मूर्तीची पर्यावरणपूरक कार्यशाळा पार पडत आहे, या कार्यशाळेसाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे दत्त पेट्रोल पंप नाशिक रोड, वीजगाव नाशिक रोड यांनी. या कार्यशाळेमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. अनेक वर्षापासून आमची शाळा पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची कार्यशाळा आयोजित करत आलेली आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.